मिरजेत प्रभाग वीस मध्ये महापालिका कर्मचाऱ्यांकडून वृक्षारोपण, एक झाड आपल्यासाठी ही संकल्पना. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी एक झाड आपल्यासाठी ही संकल्पना हाती घेतली असून आज प्रभाग क्रमांक वीस मधील शास्त्री चौक येथे वृक्षारोपण केलं.
कोरोना काळामध्ये आपल्याला माहीतच आहे की ऑक्सिजनची किती किंमत असते, त्यामुळे झाडांची किंमत आपल्याला समजते. आज कडक उन्हामध्ये देखील आपल्याला सावलीची किंमत देखील झाडांमुळेच कळतं, त्यामुळे झाडांची किंमत ही मोठी असते. यावेळी पावसाचा जोर जास्त असल्यानं वृक्षारोपण करण्यासाठी सर्वांचा हातभार म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कर्मचारी यांनी देखील वृक्षारोपण करण्यास सुरुवात केली. एक झाड आपल्यासाठी ही संकल्पना हाती घेऊन आज प्रभाग क्रमांक वीस मधील शास्त्री चौक येथे स्वच्छता निरीक्षक अभय कोलप, मुकादम राहुल जाधव आणि कर्मचारी यांनी वृक्षारोपण केलं. वृक्षारोपणातून झाडे लावा आणि झाडे जगवाचा संदेश दिला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.